तुम्ही जर क्रिकेटचे चाहते असाल तर तुम्हाला वेस्ट इंडिजची टीम माहितीच असेल. क्रिकेटमध्ये यांचे प्लेयर अगदी सहज मोठमोठे सिक्स मारताना दिसतात. पण तुम्ही कधी असा विचार केला आहे का की या टीममध्ये अनेक प्लेयर्सची नावं रामदीन, चंद्रपाल, सुनील अशी हिंदू नावं का असतात? वेस्ट इंडिज आणि भारत भौगोलिकदृष्ट्या इतके दूर असलेले हे दोन देश, पण त्यांच्या क्रिकेटमध्ये हे भारतीय नावाचं कनेक्शन कसं आलं? तर हा काही योगायोग नाही मित्रांनो, यामागे एक खूप मोठा रंजक आणि थोडा वेदनादायी इतिहास दडला आहे. आज आपण याच रहस्याचा उलगडा करणार आहोत. आपल्या भारतावर जसं इंग्रजांनी राज्य केलं, तसंच वेस्ट इंडिजमधील अनेक बेटांवरही त्यांचं राज्य होतं. तिथे इंग्रजांनी मोठे साखर कारखाने उभारले होते. या कारखान्यांमध्ये काम करण्यासाठी त्यांना खूप मोठ्या संख्येने कामगार लागत होते, पण ते कामगारच त्यांना मिळत नव्हते. कारण अठराशे तीसच्या दशकात ब्रिटिशांनी जगभरातून गुलामगिरी बंद केली आणि वेस्ट इंडिजमध्ये आफ्रिकेतून आणलेले हजारो गुलाम आता मुक्त झाले होते. साहजिकच ते गुलामगिरीला कंटाळले होते. त्यांना आता चांगल्या पगारावर आणि चांगल्या परिस्थितीत काम हवं होतं. पण साखर कारखान्यांचे मालक त्यांना जास्त पैसे द्यायला तयार नव्हते. त्यामुळे कामगारांची खूप मोठी टंचाई निर्माण झाली. अगदी कारखाने बंद पडण्याचं संकट उभं राहिलं. या कामगारांची गरज पूर्ण करण्यासाठी इंग्रजांनी एक नवीन युक्ती शोधली. त्यांनी भारतातून लोकांना करार करून वेस्ट इंडिजला आणायला सुरुवात केली. या कराराला इंग्रजीमध्ये ॲग्रीमेंट म्हणायचे. पण भारतातून गेलेल्या गरीब निरक्षर लोकांना हा शब्द नीट उच्चारता येत नव्हता, त्यामुळे ते याला गिरमीट असं म्हणायचे. अठराशे अडतीस ते एकोणीसशे सतरा या काळात जवळपास पाच लाख भारतीय मजूर वेस्ट इंडिजला गेले. यातले बहुतेक लोक उत्तर भारतातून म्हणजे बिहार आणि उत्तर प्रदेशमधून आले होते. भारतात तेव्हा दुष्काळ, गरिबी आणि कर्ज असल्यामुळे लोकांची परिस्थिती खूप वाईट होती. इंग्रजांच्या राजवटीमुळे अनेक लोक गरीब झाले होते. त्यामुळे त्या लोकांना वाटलं की परदेशात जाऊन आपलं नशीब आजमावं, पैसे कमवावे आणि परत यावं. पण त्यांना पुढच्या गोष्टींची काहीच कल्पना नव्हती. नंतर वेस्ट इंडिजसाठी लोकांचा प्रवास सुरू झाला. हा प्रवास त्यांना जहाजामधून करायचा होता. या लोकांचा जहाजामधून प्रवास खूप कठीण होता. तो जवळपास चार महिने चालला. पुढे वेस्ट इंडिजला पोहोचल्यावर त्या लोकांना साखर कारखान्यांमध्ये खूप वाईट परिस्थितीत काम करावं लागलं. त्यांना खूप कमी पगार मिळायचा आणि अनेकदा त्यांना गुलामगिरीसारखं वागवलं जायचं. कराराचा भंग केल्यास त्यांना शिक्षा व्हायची किंवा तुरुंगात टाकलं जायचं. या भारतीय मजुरांपैकी जवळपास ऐंशी टक्के लोक हिंदू होते. पण या हिंदू लोकांसाठी वेस्ट इंडिजमध्ये आपली ओळख जपणं खूप अवघड झालं होतं. त्यांना तिथे आपली संस्कृती आणि धर्म टिकवण्यासाठी खूप संघर्ष करावा लागला. तिथे इंग्रज सरकारने भारतीय लोकांची ओळख पुसून टाकण्याचा अनेकदा प्रयत्न केला. त्यांच्या मुलांना इंग्रजी नावं द्यायला लावली. काही वेळा तर सक्ती केली गेली. शाळेत भारतीय भाषा जसं की भोजपुरी आणि अवधी या बोलायला बंदी घातली गेली आणि त्यांची चेष्टा केली जाऊ लागली.
पण या सगळ्या अडचणींवर मात करत भारतीय लोकांनी आपली संस्कृती टिकवून ठेवली. हळूहळू जसा काळ बदलू लागला तसतसे दिवस बदलत गेले. नंतरच्या काळात काही दूरदृष्टीच्या हिंदू नेत्यांनी पुढाकार घेतला आणि तेथील भारतीय हिंदूंना त्यांचे हक्क मिळवून दिले. आणि नंतर त्यांचीच पुढची पिढी वेस्ट इंडिजमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात आपलं नाव कमवू लागल्या. अगदी क्रिकेटमध्ये सुद्धा या लोकांनी सहभाग घेतला आणि त्यामुळे आज त्यांचीच पुढची पिढी आज आपल्याला हिंदू नावांसहित वेस्ट इंडिज क्रिकेटमध्ये दिसते. वेस्ट इंडिज क्रिकेट टीममध्ये या भारतीय वंशाच्या प्लेयर्सचा खूप मोठा इतिहास आहे. यातले अनेक खेळाडू हिंदू नाव घेऊन खेळले आहेत आणि त्यांनी खूप नाव कमवलं आहे. जसं की सोनी रामाधीन, रोहन कन्हाई, दिनेश रामदीन, शिवनारायण चंद्रपॉल, Sunil नारायण, देवेंद्र बिशू यांसारखे अनेक भारतीय वंशाच्या प्लेयर्सने वेस्ट इंडिज टीममध्ये आपली नावं कमावली आहेत.